काही माथेफिरूंकडून गगनबावडा तालुक्यातील डोंगर दऱ्यांमध्ये आग लावली जाते. विकृत आणि विघ्नसंतोषी मनोवृत्तीच्या या लोकांकडून अनेक ठिकाणी मुद्दाम वणवे लावले जात आहेत. त्यातून औषधी वनस्पती, कीटक, सरपटणारे प्राणी आणि पशुपक्षी यांच्या जीवाला धोका निर्माण होतोय. शिवाय पाळीव जनावरांच्या चाऱ्याचा देखील गंभीर प्रश्न तयार होतोय. डोंगरांना लावलेल्या या आगीमुळे वनसंपत्तीचं मोठं नुकसान होत असून आग लावणाऱ्या लोकांना शोधून त्यांच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे.
कडक उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेत आणि त्याचवेळी अनेक डोंगरदऱ्यांमध्ये आणि पठारांवर आग लागतीये. या वणव्यांमुळं सह्याद्रीच्या डोंगर रांगा काळवंडलेल्या दिसत आहेत. घनदाट जंगल ही गगनबावडा तालुक्याची आजही ओळख आहे. सह्याद्रीच्या डोंगर रांगा आणि कडेकपारीत विखुरलेल्या गगनबावडा तालुक्यात अजूनही बऱ्यापैकी वनसंपदा टिकून आहे. दुसरीकडं निसर्गरम्य परिसर असल्यानं अनेक हौसे नवसे गवसे फिरायला गगनबावडा तालुक्यात येतात. गेल्या काही वर्षात आउटिंग आणि डोंगरावर जाऊन रस्सामंडळ करण्याची हौस वाढली आहे, पण त्याचा फटका निसर्गाला बसतोय. कुठलं तरी आठ ते दहा जणांचं एखादं टोळकं येतं, चूल मांडून जेवण बनवलं जातं, त्यापूर्वी प्लास्टिकचे ग्लास रिकामे होतात, धांगडधिंगा घालत कारमधील टेपवर नाचत ट्रिप पूर्ण होते आणि बेधुंद झालेल्यांकडून जाणते अजाणतेपणानं पेटलेली सिगरेट किंवा बिडी तशीच टाकून दिली जाते. त्यामुळे वाळलेलं गवत सहज पेट घेतं आणि वणवा भडकतो. सध्या गगनबावडा तालुक्यात अशा अनेक घटना घडू लागल्यात. इथल्या वनक्षेत्रात मोठ्या प्रमाणावर दुर्मिळ वनसंपदा आहे. शिवाय हिरडा, बेहडा, अडुळसा, हाडसांद्री, निगडी, आवळा यासारख्या औषधी वनस्पती आहेत. शिवाय विविध जातींचे प्राणी, पक्षी, कीटक, सरडे, भुंगे, सर्प अशा प्राण्यांचं वास्तव्य आहे. पण काही बेफिकीर पर्यटक मौज मजा करण्यासाठी येतात आणि दारू, गुटखा, सिगारेट अशा नशेमध्ये जाता जाता एखादी काडी टाकून जातात आणि या पशुपक्ष्यांसह वृक्षवेली होरपळून जातात. गवत जळाल्यानं जनावरांच्या चाऱ्याचाही गंभीर प्रश्न निर्माण होतोय. त्यामुळं वणवे रोखण्यासाठी अशा हुल्लडबाज पर्यटकांवर निर्बंध आणणं गरजेचं आहे. त्यासाठी पोलीस, वनविभाग यांच्या बरोबरीनं काही सामाजिक संस्थांनी पुढं येण्याची गरज आहे. वनसंपदा वाचवण्याची जबाबदारी सर्वांचीच आहे. गावोगावी असणाऱ्या वनसमित्यांनी आता पुढाकार घेऊन गस्त पथक बनवण्याची आवश्यकता आहे. उघड्यावर जेवण बनवण्यावर तर पूर्ण बंदी घातली पाहिजे. आग लागणार नाही, वणवा पसरणार नाही याची काळजी घेतली नाही तर गगनबावडा तालुक्यातील हिरव्यागार डोंगर रांगांवर राखेचे ढीग तयार होतील. उन्हाळ्याच्या सुरुवातीपासूनच सामूहिक जबाबदारीतून हे वणवे रोखण्यासाठी काम करण्याची खरी गरज आहे. B News साठी गगनबावड्याहून चंद्रकांत पाटील.